कृपया आपण स्टेजच्या खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे. स्टेजवर जास्त गर्दी करू नका, ही सर्वांना विनंती आहे. स्टेजवर जास्त गर्दी करू नये ही आपल्याला विनंती आहे.
ज्या ठिकाणी आपण उभे आहात त्याच ठिकाणी खुर्चीवरती बसून घ्या. समोर कुणी येऊ नका, स्टेजवरती जागा नाही, कुणी समोर येऊ नका. ज्या ठिकाणी खुर्च्या मोकळी आहे त्याच ठिकाणी बसून घ्या.
सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपापल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे. डाव्या बाजूला
सर्वांनी खाली बसा.
स्टेजच्या बाजूला डाव्या बाजूला खूप गर्दी झालेली आहे. तर सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण स्टेजच्या समोर सभागृहामध्ये
शेतकऱ्याचा कार्यक्रम सुरू व्हायला वेळ आहे, कृपया आपण खाली बसून घ्या. या ठिकाणी मामांचं मार्गदर्शन होणार आहे, तरी सर्वांनी खाली बसून घ्या.
सर्वांना विनंती आहे, आपण थोडंसं बैठक व्यवस्था
फोटोसाठी स्टेजवरती कुणी येऊ नका आताच.
समोर बैठक व्यवस्था आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला प्रवेशद्वारामध्ये जे मंडळी उभे आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण समोर बसून घ्या, समोर बसून घ्या. या ठिकाणी कृपया सत्कारासाठी कुणी स्टेजवरती येऊ नका, थोडासा नियम शिस्त पाळा ही विनंती आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक लगेच आपण सुरू करतोय. स्टेजवरची गर्दी कृपया कमी करा. प्रास्ताविक सर्वांना विनंती आहे, स्टेजवरची गर्दी कमी करा. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी विनंती करतो indapur तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय हनुमंत आबा कोकाटे, आपण प्रास्ताविक करावं.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आपले राज्याचे कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे यांच्या सत्कारानिमित्त जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, सन्मान्य व्यासपीठ, बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, या indapur तालुक्यातून मामाला सगळ्यांनी भरभरून मतदान केल्यामुळं आज मामाला कॅबिनेट पदावर विराजमान होण्याची संधी मिळाली. त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं मामाचं आणि सगळ्या तालुक्यातल्या जनतेचं मी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दलही तुमचा आभार मानतो. परंतु अनेक दिवस निवडणूक आपल्याला सगळ्यांनी प्रचारात कष्ट केलं, पण मामा बी असं भाग्यवान माणूस आहे की त्यांनी आपल्या जिल्ह्यातले असेल, राज्यातले असेल, कुठलंच पद बघायचं मामाने शिल्लक ठेवलेलं नाही. हे तुम्हाला आवर्जून आज मी का सांगतो की मामाने जिल्हा परिषद सदस्यपद निवडणूक लढवली, त्या वेळेस जिल्ह्याचे अध्यक्ष झाले, भवानीनगर कारखान्याचे संचालक झाले, त्या कारखान्याचे चेअरमन झाले, बँकेचे संचालक झाले, ते चेअरमन झाले आणि आता राज्याचे पहिल्यांदा आमदार झाले, त्यावेळेस गेल्या वेळेस राज्यमंत्री झाले.
पहिल्यांदा आमदार झाले, त्यावेळेस गेल्या वेळेस राज्यमंत्री झाले, आता आमदार झाले त्यावेळेस कॅबिनेट मंत्री पदावर विराजमान झाले. हे तुम्हाला आवर्जून सांगतो, मामा असे नशिबान माणूस आहे, मामासारखा नशिबान माणूस मी तर या तालुक्यात अजून पाहिलेला नाही. परंतु सगळ्यांनी कष्ट करून मामाला निवडून आणायचं काम केलं. तालुक्यातनं 19,410 मताचं लीड दिलं. त्यावेळेस आपले राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादाचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी मामाला कॅबिनेट मंत्रिपदाची संधी दिली, त्यामुळे दादाचं बी मी अभिनंदन करतो. आज दादाचा बी तिथे baramati तालुक्यात सत्कार चालू आहे आणि इथं indapur तालुक्यात मामाचा बी सत्कार चालू आहे. त्याच्यामुळे मामावर जास्तीचं महाराष्ट्रात जर लक्ष असेल तर अजितदादाचं मामावर जास्तीच लक्ष आहे, हे तुम्हाला आवर्जून उल्लेख करून सांगतो. परंतु उद्याच्या 5 वर्षात मामांना काम करायचं आहे indapur तालुक्यासाठी, त्याच्यामुळं आपल्याला फक्त काम indapur तालुक्याच्या पाण्यासाठी करायचं आहे. रस्त्याचा विकास झाला आहे, गटर योजना आहे, सभा मंडप झाले आहेत, सगळे झाले, पण आपल्याला तालुक्याचं फक्त काम करायचं आहे, ते पाण्यासाठी करायचं आहे. ती मामा पाण्याची काम पूर्ण करतेली असे indapur तालुक्याच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि मामाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि INDAPUR च्या वतीनं मामाचा पहिल्यांदा सत्कार होईल, तालुक्याच्या वतीनं पहिला आधी सत्कार करू. आणि आलेल्या सर्वांचंच मी मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. आपण सर्वजण लग्नाची जरी एवढी मोठी तीथ आहे, 6 वाजता सगळे तालुक्यात आणि बाहेर तालुक्यात लग्न असताना सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दलही तुमचं सगळ्यांचं आभार मानतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. इकडून उभा राहिलेले सगळे आहेत, त्यांनी पाठीमागे खुर्च्या शिल्लक आहेत, उभा कुणीही राहू नये, पाठीमागच्या खुर्च्या विराजमान हो.
धन्यवाद आबा. खरं तर indapur तालुक्याच्या दृष्टीने हा आनंदाचा.
त्या संधीचं गोरगरीब जनतेच्या हिताचं काम करण्याचं आजपर्यंत मामांनी काम केलेलं आहे. पद येतील जातील, परंतु प्रत्येक पदावर भरणे मामांनी आपलं नाव हे सुवर्ण अक्षराने कोरलेलं आहे. आज छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकमेव नेतृत्व असे की ज्या ज्या पदावरती संचालक म्हणून गेलं, सदस्य म्हणून गेलं आणि त्या पदाचं सर्वोच्च पद मिळवण्याचं काम देखील फक्त भरणे मामांच्या माध्यमातून निर्माण झालं. आज छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक ते त्याच कारखान्याचे चेअरमन, त्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक ते पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, त्यानंतर जिल्हा परिषदेचे सदस्य ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, विधानसभेचे सदस्य ते विधानसभेचे राज्याचे राज्यमंत्री आणि आता तिसऱ्या टर्ममध्ये विधानसभेचे सदस्य 20,000 मताने निवडून आले आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादांनी मामांना या राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून संधी दिली आणि म्हणून हा indapur तालुक्यातल्या जनतेचा जो गौरव झाला त्या गौरवाला न्याय देण्याचं काम मामांच्या माध्यमातून निश्चितपणे होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भरणे मामांच्या माध्यमातून indapur तालुक्याला एक चांगला चेहरा या राज्याच्या विकासासाठी, युवकांच्या विकासासाठी, त्याचबरोबर अल्पसंख्याकांच्या गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी जे काय भरणे मामांना क्रीडा युवक कल्याण आणि अल्पसंख्याक खात्याचं मंत्रीपद दिलं त्याचा निश्चितपणे लाभ आणि अनेक अनेक गोरगरीब जनतेला त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणून मी आपल्यामध्ये अधिक न वेळ घेता भरणे मामांना आजच्या या सत्कार समारंभाच्या निमित्ताने मी लाख लाख शुभेच्छा देतो. मामांचं काम हे उत्तरा उत्तरात अधिक असं वाढत जावं, जेवढं काम मामा करतील त्याच पटीनं indapur तालुका सुद्धा मामा तुम्हाला अधिकच लीड भविष्यामध्ये दिल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा शब्द आणि ग्वाही आजच्या या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला देतो. आणि तुम्हाला मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राज्याचा प्रदेश प्रवक्ता म्हणून अजितदादांनी जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीचं निश्चितपणे आपण सोनं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर indapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे यांना मी विनंती करतो आपण मार्ग.
तिथीत आहे. 4 वाजता कार्यक्रम होता, कार्यक्रम लेट झालाय. मामा खूप वेळ लोक वाट पाहून लग्नासाठी गेलेले आहेत. थोडक्यात बोलून आपण हा कार्यक्रम तुमचा उरकायचा आहे. सर्व पत्रकारांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित आहात, शेवटी तुम्हाला बी गडबड आहे. आज आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांनी जो मामांना मान दिला त्याबद्दल राष्ट्रवादी पक्ष आदरणीय पवार साहेब असतील, सर्व पक्षाचं indapur तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं मी आभार मानतो आणि मामाला पुन्हा एकदा त्यांच्या वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. यानंतर पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रदीप दादा गारटकर.
महाराष्ट्र राज्याचे कृषी आणि युवक कल्याण मंत्री माननीय दत्तामामा भरणे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि indapur तालुक्यातील उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज तुम्हा सर्वांचं जे एक स्वप्न होतं की मामांना या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळावं, ते आज स्वप्न आपल्या सर्वांचं साकार झालेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय दत्तामामा भरणे यांचं या ठिकाणी मनापासूनचं अभिनंदन करतो. आणि हे अभिनंदन करत असताना आपल्या सर्वांनी, आपण सर्वांनी जी मेहनत घेतली, आपण सर्वांनी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आपल्याला यश आलं आणि मामा विधानसभेमध्ये त्यांना निवडून पाठवण्याचं काम तुम्ही आम्ही लोकांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल तुम्हा सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं या ठिकाणी जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मनापासूनचे आभार व्यक्त करतो. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. जेव्हा आमदार निवडून जातो तरी जबाबदारी वाढते, पण निवडून दिलेला आमदार हा जेव्हा कॅबिनेट मंत्री म्हणून मंत्रिमंडळामध्ये बसतात त्यावेळेला स्वाभाविकच आपल्यासारख्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची जबाबदारी ही अधिकची वाढलेली आहे. त्यामुळं आता मामांना मंत्री केलं, आता मामा सगळं बघतील, एवढ्यावरती थांबून चालणार नाही, तर गाव पातळीवरती बूथवरती काम करणारे कार्यकर्ते, ते तालुका पातळीवरती काम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, या सर्वांनी आपल्या आपल्या गावामध्ये, भागामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे काही आजपर्यंत आपण काम करत आलेलो आहोत, भविष्यामध्ये आपल्याला जे काही काम करायचं आहे, आज आपण हे काम काय करायचं आहे ह्याचा जर प्रश्न विचारला तर आज महाराष्ट्र आपल्याला पुढे न्यायचा आहे, सुजलाम सुफलाम करायचा आहे. आणि महाराष्ट्र जेव्हा पुढे आपण न्यायचं बोलतो त्यावेळेला स्वाभाविकपणे आपला देश सुद्धा पुढे गेल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं देशाची सेवा करायची असेल तर महाराष्ट्र मोठा करायचा आहे आणि महाराष्ट्र मोठा करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट आणि मित्र पक्ष यांचं जे सरकार आलेलं आहे, या सरकारच्या माध्यमातून या सरकारमध्ये काम करणारे सर्वच मंत्रीगण, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री आणि या सर्व तिन्ही पक्षाचे मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची स्वाभाविकपणे जबाबदारी वाढलेली आहे. त्यामुळं आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये आपल्या आपल्या परिसरामध्ये कार्यरत राहू. आपल्या तालुक्याचे सर्वांगीण विकास जो आजपर्यंत मामांनी केलेलाच आहे, पण जो काही थोडा बहुत राहिलेला आहे तो राहिलेला सर्वांगीण विकास हा पूर्ण करण्याचं काम या 5 वर्षामध्ये करायचं आहे. केंद्रातलं सरकार भक्कम आहे, राज्यातलं सरकार भक्कम आहे. इथं कार्यकर्ता, या कार्यकर्त्याची व्यक्तिगत कामं आहेत, जरूर आहेत, पण व्यक्तिगत कामापेक्षा सार्वजनिक हिताच्या कामांना महत्त्व देऊन त्याला आधी प्राधान्य देऊन आपण ही सर्व कामं करावीत. यासाठी म्हणून एक व्यवस्था, एक सिस्टीम लावण्याचा प्रयत्न दत्तमामा करतील आणि त्या माध्यमातून गाव पातळीवरती काम करणारा कार्यकर्ता, बूथवरती काम करणारा कार्यकर्ता, पहा तुम्ही कसं असतंय, आमदार एकदा निवडून आल्यानंतर आणि आपण आता मंत्रिपद मिळवल्यानंतर आपल्या असलेल्या बूथवरच्या कार्यकर्त्याला आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे सारे जर आपण जर गोंधळ करत राहिलो तर या गोंधळामध्ये पुन्हा एकदा बूथवरती काम करणारा कार्यकर्ता हा मागं राहील याची भीती वाटते. म्हणून दत्तामामांना या ठिकाणी त्या सगळ्या बूथवरच्या कार्यकर्त्यांना आणि गावागावातल्या सर्व लोकांना जर न्याय द्यायचा असेल तर तो न्याय हा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून व्यवस्थित पद्धतीने देता येऊ शकतो. त्यामुळे गडबड गोंधळ नको, एक सिस्टीम लावली पाहिजे आणि या सिस्टीमनी कमी कालावधीमध्ये जास्तीचं काम कसं करता येईल. मामांच्याकडे हे क्रीडा खातं आहे, युवक कल्याण खातं आहे, युवकांचे प्रश्न आहेत, वक्फ बोर्डाचे प्रश्न आहेत, अल्पसंख्याकचे प्रश्न आहेत. आज अल्पसंख्याकचा विषय महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये गाजतोय. संपूर्ण देश, या देशाकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय की कधी एकदा इथला हा बहुजन समाज आणि अल्पसंख्याक समाज यांच्यामध्ये वाद निर्माण होतोय. हे जगातल्या अनेक आपली शत्रू राष्ट्र आहेत ही या ठिकाणी वाट बघतायत. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या देशातलं महत्वाचं राज्य महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रातला असलेला अल्पसंख्याक समाजाला बरोबर घेऊन या सरकारला, आपल्या महायुतीच्या सरकारला एक उत्तम पद्धतीचं काम करून सर्व महाराष्ट्र पुढे घेऊन जाता येतोय हे दाखवून द्यायचंय. आणि यामध्ये महत्वाचा रोल, यामध्ये महत्वाचं काम या असलेल्या सर्व खात्यांमध्ये अल्पसंख्याक खात्याच्या माध्यमातून दत्तामामा भरणे संपूर्ण राज्यभर अत्यंत व्यवस्थित पद्धतीने करतील. यासाठी तुमची साथ, तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची साथ, आणि साथ म्हणजे काय तर एक सिस्टीम लावून घ्या, सिस्टीम लावून घ्या, एक यंत्रणा उभी करू, सगळ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीचा प्रयत्न करू. सन्माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून सर्व खात्यामध्ये व्यक्तिगत काम असू द्या, सार्वजनिक हिताचं काम असू द्या, दत्तामामा भरणे ते काम करून आणतीलच. परंतु हे काम करण्यासाठी जे एक नियोजन करावं लागेल ते नियोजन करणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी तुमची साथ असणं आवश्यक आहे. तुम्ही साथ दिली तर मामांना आता indapur तालुक्यात अडकून ठेवायचं नाही, मामांना आता indapur तालुक्यात अडकून ठेवायचं नाही. मागच्या वेळेला ते राज्यमंत्री होते, आज कॅबिनेट मंत्री आहेत आणि आज कॅबिनेट मंत्री आहेत तर त्यांना संपूर्ण राज्यभर फिरून त्यांना दिलेली जबाबदारी व्यवस्थितपणे जर त्यांनी पार पाडता आली पाहिजे, यासाठी तुमचं सहाय्य हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे राज्यभर मामा कुठेही फिरले तरी शेवटी म्हणतात ना, लक्ष indapur तालुक्यावरती राहणारच आहे. त्यामुळे विकासाची घोडदौड जी चालू आहे ती अशीच चालत राहणार आहे हे आपल्याला या ठिकाणी निक्षून सांगतो. कुठलीही अडचण येणार नाही. आणि आता विरोधक जे कोणी असतील त्या विरोधकांना बोलायलाच कुठली जागा ठेवायची नाही, अशा पद्धतीचं काम येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण करून दाखवू. यामधून मामांची ताकद राज्यभर दाखवून देऊ. मामांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढेल, अजितदादांचं नेतृत्व मोठं होईल. आणि मी मागाही सांगितलं होतं, या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये परवाचंही भाषण तुम्ही पाहिलं असेल, त्या विधानसभेतलं सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, डायरेक्ट म्हणाले अजितदादांना, अजितदादा तुमची इच्छा आहे मुख्यमंत्री व्हायची, होय तुम्ही मुख्यमंत्री होणार. ह्या त्यांच्या वाक्याचं हे एक सूचक वाक्य आहे, नीट लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं आमचं जे स्वप्न आहे, अजितदादा एक ना एक दिवस महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याचं जे स्वप्न आहे ते याच 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये निश्चित पद्धतीनं पूर्ण होईल. आणि एकदा दादांचं नेतृत्व आज मुख्यमंत्रीपद असो अगर नसो, हे निश्चित पद्धतीनं एक वेगळ्या उंचीवरती दादांचं नेतृत्व आहे. ते अधिक जर उंच झालं तर baramatiच्या कडेला indapur आहे, indapurला अधिकचा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपल्याला मिळालेलं मंत्रिपद, या मंत्रिपदाच्या माध्यमातून आपल्या भागाची, गावाची, आपल्या तालुक्याची सेवा करत असताना राज्य देखील डोळ्यासमोर ठेवा. मामांच्याकडे क्रीडा, युवक आज युवकांच्या हाती देश युवकांच्या खांद्यावरती उभा राहतो. इथला युवक सक्षम करणं, घडवणं, त्याला संस्कारित करणं आणि त्याला एक शारीरिक दृष्ट्या भक्कमपणे उभं करणं हे काम मामांच्याकडे जबाबदारीचं काम आलेलं आहे. आणि हे काम करण्याकरता मामांना तुम्ही आम्ही सर्वांनी सहाय्य करायचंय, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय दत्तामामा भरणे आणि त्याचबरोबर सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मामा.
सन्माननीय व्यासपीठ आणि आमचे स्नेहमित्र दत्तात्रय मामा भरणे यांची कॅबिनेटपदी नियुक्ती झाली आणि क्रीडा, युवक आणि अल्पसंख्याक पद मिळालं. त्यांचा मी सतत आभार आहे. त्यांनी पण मला त्यांचं पद मिळायच्या अगोदर महाराष्ट्राच्या सरचिटणीसपदी राष्ट्रवादी काँग्रेसपदी नियुक्ती केली. त्याबद्दल अजितदादा, सुनील तटकरे साहेब आणि भरणे मामाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी खरं तर आज हा कार्यक्रम आपल्याला फक्त मला माहीत नव्हतं भाषण आहे, फक्त लोकांना आपल्याला आज भेटायचं. कालच नागपूरचं अधिवेशन झालं आणि तुमच्या सगळ्यांना भेटायचं आणि तुम्हाला सगळ्यांना अभिवादन, तुम्हाला सगळ्यांना भेट हा उद्देश होता. परंतु आमचे कोकाटे आबांनी इथं माईकच ठेवला, कारण माईक आता पाठीमागं माईकवर ऐकून आपल्याला पण कंटाळा आलाय आणि मला पण कंटाळा आलाय. त्यामुळं बंधूंनो, आज खरं तर आज लग्नाची खूप मोठी तिथं आहे. मी पण सकाळपासून लग्न करतोय, संध्याकाळची पण आज आता मोठी तिथं आहे. त्यामुळे मी तुमचा सगळ्यांचा अधिक काय वेळ घेणार नाही, परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज राष्ट्रवादी पक्षाने, महायुतीने देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवारसाहेब असतील, या सर्वांनी आपल्या इंदापूरकरांवरती जी एक मोठी जबाबदारी टाकलेली आहे, एक कॅबिनेट दर्जाचं आपल्याला पद दिलेलं आहे. मी एवढं सांगतो की राज्याच्या बाबतीमध्ये किंवा या इंदापूर तालुक्यामध्ये त्याचा उपयोग कसा होईल, माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य गरीब माणसाला त्याचा फायदा कसा होईल, त्याला मदत कशी होईल, यासाठी माझा भविष्यामध्ये प्रयत्न राहणार आहे. खरं तर तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी खूप अहोरात्र कष्ट घेतलं, खूप आपण सर्वांनी प्रत्येकाने गावामध्ये मेहनत घेतली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर आपला सत्कार आपल्या आमदारकी झाल्यानंतरच झाला, तर आपण दुसऱ्यांदा खरं तर आज आपण एकत्र येतोय. त्या दिवशी पण तुमचं मी आभार मानले होते, आजही तुमच्या सगळ्यांचे निश्चित प्रकारे मी आभार मानतो. खरं तर बीडला आणि परभणीला आणि आपले मामा युवराज मामा अशा दुःखद घटना घडलेल्या आहेत, त्यामुळं आज खरं तर हार स्वीकारायचे नव्हते, फेटा घालायचा नव्हता, परंतु ठीक आहे, शेवटी काही गोष्टीमध्ये त्यांच्या दुःखामध्ये आपण सगळेजण त्या गोष्टीचा आपण निश्चित प्रकारे त्या सहभागी आहोत. मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो, आपल्याला भाषणबाजी करण्यापेक्षा, बोलण्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चित प्रकारे तुम्हा सर्वांना कसा न्याय मिळेल, तुम्हा आपल्या तालुक्याला या पदाचा, या कॅबिनेट मंत्रिपदाचा फायदा कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. मी अधिक काय बोलणार नाही, परंतु आपण सगळेजण कृपया घाई अजिबात करू नका.
असं येऊन भेटून जा, कुठंही करू नका. आज खरं फक्त भेटायचा कार्यक्रम आहे, आज काय भाषणाचा सांगायचा कार्यक्रम नाही. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. राष्ट्रवादी पक्षाचे असतील, मगाशी आप्पासाहेबांनी केलं, दादांनी भाषण केलं, डॉक्टरांनी केलं, युवराजांना, म्हणजे सगळ्यांचंच, सर्वच पक्षाचे, भाजपचे असतील, शिवसेना शिंदे गटाचे असतील, या सर्वांचा आभार मानून फक्त आपण सर्वांनी असं येऊन एकेकाने असं इकडून जावा आणि फोटो आज जरा थोडं जरा काय गोष्टीमध्ये आपण काय गोष्टी समजून घ्या आणि सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर असे सगळे एकत्रितपणे वर यायला लागले तर कसा सत्कार होणार आणि आपले फोटो कसे निघणार?